नमस्कार पाटील टॉकीज मध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे आज आपण आषाढी वारी निमित्त मन प्रसन्न करणारे सुंदर आणि सोपे भजन घेऊन आलेलो आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा हरे रुक्मिणी शोभतो तिला कुंकवाचा धनी ग शोभतो तिला कुंकवाचा धनी ग सावळ हरे रुक्मिणीच्या मनी वनी ग शोभतो तिला कुंकवाचा धनी ग तुळशी हाराच्या माळा गळी केशरी गंधा शोभे बाळी तुळशी हाराच्या माळा गळी केशरी गंध कानडा हरी लय भैया आहे गुणी कानडा हरी लय बाई आहे गुणी ग शोभोत तिला कुंक वाचा धनी ग शुभोत तिला कुंक वाचा धनी सावळा हरे रुक्मिणी च्या सावळा ग सावळ हरी रुक्मिणी च्या ग शोभतो तिला कुमुक वाचा धनी ग शोभतो तिला कुमक वाचा धनी ग करटेवरील ठेवून उभा साध घाली चंद्र भागा करकटेवरी ठेवणी उभा साध घाली चंद्र भागा पाटील संसार पंढरी चारा ग थाटीला संसार पणढरी चारा ग शोभतो तिला कुंक वाचा धनी ग शोभतो तिला कुंक वाचा धनी सावळा हरी रुक्मिणी चामणी ग सावळा हरी रुक्मिणी चामणी ग शोभतो तिला कुंक वाचा धनी ग शोभतो तिला कुंक वाचा ரு சாா ஸ்ரீரங்க படூரங்கு மிச்ச பக்தா कीर्ती हरीची गाज भोवणी ग तिला कुंक वाचा शोभतो तिला कुंक वाचा धनी ग सावळा हरी रुक्मी सावळा हरी रुक्मी च्या ग तिला कुंक वा तिला कुंक वाचा धने अशेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद